कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झालं. तेव्हापासून दरवर्षी भारत हा खास दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. यावर्षी भारत आपला 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. हा दिवस आपल्या भारतीयांसाठी देखील खास आहे, कारण जेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिश राजवटीपासून स्वतंत्र झाला तेव्हा आपलं स्वतःचं संविधान नव्हतं आणि देशाचं संविधान ही त्याची ओळख असते. एक राष्ट्र म्हणून आपल्याला 26 जानेवारी 1950 रोजी ती ओळख मिळाली होती. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भारताने संपूर्ण जगाला दाखवून दिलंय की गुलामगिरीच्या साखळ्या तोडून भारत पूर्ण क्षमतेनं प्रगतीच्या मार्गावर कसा पुढे जात आहे. माझे कोकणकडून प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. खेड काउन्सिल फाउंडेशनकडून देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा संपन्न. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला कार्यक्रम संपन्न. वाळू माफियांचा रात्रीस खेळ चाले, महसूल विभागाला न जुमानता वाळू चोरी सुरूच. आणि नवी मुंबई पोलिसांकडून बांगलादेशींवर कारवाई, अनधिकृतपणे राहणारे बांगलादेशी ताब्यात. पाहुयात सविस्तर वृत्त. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर परिसरात भव्य आणि नयनरम्य तिरंगा विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या निमित्ताने मंदिर परिसरातील श्री संत नामदेव पायरी, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, श्री विठ्ठल रुक्मिणी माता सभा मंडप, कळस तसेच मंदिराच्या इतर भागामध्ये देखील रोषणाई करण्यात आली आहे. याशिवाय श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, वेदांत भक्त निवास येथे देखील आकर्षक विद्युत सजावट करण्यात आली आहे. तिरंगा रंगात सजलेला हा परिसर भक्तांसाठी विशेष आकर्षण ठरत असून या रोषणाईमुळे परिसरातील सौंदर्य अधिक खुलून आलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने वर्षभर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून भाविकांना विशेष अनुभव देण्याचा प्रयत्न केला आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात आलेली ही विद्युत रोषणाई राष्ट्रीय भावना जागवणारी असून भाविक आणि पर्यटकांकडून त्याचं भरभरून कौतुक होत आहे. तिरंगा विद्युत रोषणाईच्या प्रकाशात न्हालेला हा परिसर देशभक्ती आणि आध्यात्मिकतेचा अद्वितीय संगम दाखवतोय. मंदिर परिसराच्या उपक्रमामुळे प्रजासत्ताक दिनानिमित्त एक अनोखा अनुभव पंढरपूरमधील भाविकांना मिळाला आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड काउन्सिल फाउंडेशनच्या वतीनं खेडमधील मुकादम लँडमार्क येथे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गेल्या 12 वर्षांपासून ही देशभक्तीपर गीत गायनाची स्पर्धा खेड काउन्सिल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केली जाते. या स्पर्धेमध्ये खेडमधील अनेक विद्यालयांचे विद्यार्थी सहभाग घेतात. स्पर्धेच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम या संस्थेच्या मार्फत राबवले जातात. वशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा प्रशांत यादव तसेच अनेक समाजाप्रती आपली निष्ठा आणि कार्य करणाऱ्या अनेकांचे या कार्यक्रमादरम्यान सत्कार आणि सन्मान करण्यात आले. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गायन आणि सादरीकरण करणाऱ्यांना सन्मानचिन्ह पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला खेड काउन्सिल फाउंडेशनच्या वतीनं खेडमधील मुकादम लँडमार्क येथे देशभक्तीपर गीतगायनाची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गेल्या 12 वर्षांपासून ही देशभक्तीपर गीतगायनाची स्पर्धा खेड काउन्सिलतर्फे आयोजित करण्यात येत आहे. स्पर्धेच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत राबवले जातात. या कार्यक्रमामध्ये वाशिष्ठी डेअरीचे प्रशांत यादव यांना कृषी रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोकणातील शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत करत असलेल्या कामाप्रती आणि दुग्ध व्यवसायामध्ये केलेल्या क्रांतीमुळे प्रशांत यादव यांना हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार दिल्याने प्रशांत यादव यांनी देखील खेड काउन्सिल फाउंडेशनचे आभार मानले आहेत.
आपले आणि सगळ्यांचे.
आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज आपण या ठिकाणी देशभक्तीचा कार्यक्रम दरवर्षी साजरा करतात. अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम पाहण्याचा योग आजच्या या कार्यक्रमानिमित्त मला मिळाला. अतिशय सुंदर नियोजन होतं.
आणि खऱ्या अर्थानं नव्या पिढीला या माध्यमातून अधिक प्रगल्भ आणि जागरूक करण्याचं काम जेसीबच्या माध्यमातून या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं भावी पिढीला घडवण्यासाठी अशा कार्यक्रमांची आवश्यकता आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानेही आपण मला पुरस्कार देऊन सन्मानित केलं. खरं म्हणजे आमचं वाशिष्ठी डेअरीचं काम खूप छोटं काम आहे, सुरुवात आहे. पुरस्कार घेण्या इतपत तेवढा अजून मी स्वतःला मोठा झालो असं समजत नाही, परंतु आपण ज्या वातावरणात आणि ज्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ज्या भावनेने हे पुरस्कार देत आहे, निश्चितपणे ते प्रेरणा देणारा पुरस्कार आहे. पुढं जाण्यासाठी निश्चितपणे बळ देणारा. पण गेल्या वर्षी आपण मला बोलवलं होतं, पण मी त्यावेळी उपस्थित नव्हतो. आज सुद्धा खरं म्हणजे कार्यक्रमासाठी मी काल शिर्डीत होतो, तिथून आपला कार्यक्रम गेल्या वर्षी चुकला होता, म्हणून यावर्षी म्हटलं आपण पोचलं पाहिजे. या ठिकाणी अनेक क्षेत्रात काम करणारे अनेक मंडळी आहेत, त्या सगळ्यांची प्रेरणा घेऊन मग आज जरी sanjay raut असतील तरी वाशिष्ठी डेअरी ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी या भागात इथल्या शेतकऱ्यांना जोडून देण्याचं फार मोठं काम त्यांनी त्यावेळी केलं. हे शेतकरी आम्हाला मिळाले म्हणून आज वाशिष्ठी डेअरीची प्रगती इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे असे असंख्य हात आमच्या पाठीशी असल्यामुळं आपण या क्षेत्रात यशस्वी ठरलो. आमची प्रेरणा घेऊन इतरांनी या क्षेत्रात उतरावं आणि खऱ्या अर्थानं kokan अधिक समृद्ध करण्यासाठी आपण शेती, शेतीपूरक व्यवसाय, जोडधंदे यांना अधिकाधिक बळ देऊन दिलं तर निश्चितपणे भावी तरुण पिढीला एक नव्या प्रकारची ऊर्जा आणि नव्या प्रकारचा मार्ग या माध्यमातून दिसेल. आपल्या सर्वांनी ज्या प्रेमाने आणि सन्मानाने जो हा पुरस्कार वितरित केला आहे त्याबद्दल आपल्या आणि आपल्या सर्व जेसीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुंबईहून रायगड जिल्ह्यातील रोहा स्थानकातून प्रवास करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. आता मुंबई ते रायगडचा प्रवास सोपा होणार आहे. रेल्वेने रोहा स्थानकात 76व्या प्रजासत्ताक दिनापूर्वी 10 एक्सप्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांना थांबा देण्यास मान्यता दिली आहे. रेल्वेच्या या निर्णयाने रोहामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी हा मुद्दा रेल्वे मंत्रालयात उपस्थित केला होता. रोहा स्थानकात 10 एक्सप्रेस आणि सुपरफास्ट गाड्यांना एकाच वेळी थांबा देण्यास मंजुरी मिळाल्यानं या भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. शनिवारी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते इंदोर एक्सप्रेसच्या थांब्याला हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आलंय.
आता Kochuveli Indore express, Coimbatore Hisar express, Kochuveli Chandigarh express, Dadar Tirunelveli express आणि लोकमान्य टिळक टर्मिनल्स मडगाव एक्सप्रेस यांसह इतर प्रमुख गाड्या रोहा येथे थांबणार आहेत. लांब पल्ल्याच्या ट्रेन रोहा स्थानकात थांबल्यानं रोहा, माणगाव, कोलाड, पेण या स्थानकातील प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणाऱ्या या गाड्यांमुळे प्रवास अधिक सोयीचा होणार आहे.
रेल्वे प्रवासी संघटनेची पेणपासून ते चिपळूणपर्यंत मागणी होती. त्या दूर पल्ल्याच्या गाड्यांना कुठेतरी मध्यभागी त्या ठिकाणी थांबा मिळावा. रत्नागिरीला आहे, थेट पनवेलला आहे, परंतु रत्नागिरी ते पनवेल हे अंतर जवळपास 400 किलोमीटरचं आहे. अशा वेळेला इथून रोहासारखं शहर वाढलं आहे, माणगावसारखं शहर वाढलं आहे. अशा वेळेला दक्षिण ते उत्तर अशी जी काय कोकण रेल्वे, सेंट्रल रेल्वे आणि उत्तर रेल्वे ही जी काय धावत असते, अशा या महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी होती. इथे तांत्रिक थांबा होता, टेक्निकल हॉल्ट होता, त्याचं कमर्शियल हॉल्टमध्ये आज आपण रूपांतर करण्यामध्ये यशस्वी झालो. 18व्या लोकसभेमध्ये निर्वाचित झाल्यावर मुंबईला मिटिंग घेतली, DM जवळ, DRM जवळ, GM बरोबर त्यांनी प्रस्ताव दिल्लीला पाठवला. दिल्लीत रेल्वे बोर्डाच्या चेअरमनजवळ बैठक झाली. मग शेवटी रेल्वे मंत्री महोदयांना भेटून या संदर्भातली त्यांनी आपली मागणी मान्य केली. त्याच्याबद्दल आदरणीय पंतप्रधान महोदयांचे, रेल्वे मंत्र्यांचे, रेल्वे चेअरमन बोर्डाचे चेअरमन आणि या सर्व अधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आणि कोकणाच्या विकासाचं एक नवं दालन शेवटी या दूर पल्ल्याच्या गाड्या ज्यावेळेला थांबतात त्याच्यातून आपोआपच कळत न कळत वेगवेगळ्या बाबी त्या ठिकाणी होत असतात. ते एक नवीन दालन आज या ठिकाणी सुरू झाले.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गांपैकी दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनी होण्याच्या चर्चांना आता ब्रेक लागला असून कातळी भोगाच्या पुलावरील गर्डरच्या कामाचे क्युरिंग अपूर्ण आहे. म्हणजेच पिलर्स आणि गर्डर्स एकसंध मिळून येण्यासाठी अजून काही दिवसांचा कालावधी आवश्यक असल्याने या भुयारी मार्गातून वाहतूक सुरू होण्यासाठी प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त टळला आहे. प्रजासत्ताक दिनी दुसऱ्या भुयारी मार्गातील वाहतुकीचा शुभारंभ करण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी शनिवारी दुसऱ्या भुयारी मार्गाची पाहणी करण्यासाठी भेट दिली असता आतील भागातील भुयाराच्या दुतर्फा संरक्षक कठडे बांधण्याचं काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. विद्युत प्रकाश झोताचे काम 80% पूर्ण झाले असून दोन्ही भुयारांना जोडणारे 4 भुयारी मार्ग अपूर्ण अवस्थेत आहेत. व्हेंटिलेशनसाठी तसेच भुयारामध्ये हवा खेळती राहण्यासाठी 10 मोठ्या आकाराचे एक्झॉस्ट फॅन बसवण्यासाठी आणून भुयारामध्येच ठेवण्यात आले आहेत. दुसऱ्या भुयारी मार्गात देखील वरील बाजूच्या कातळामधून 4-5 ठिकाणी पाण्याची संततधार सुरू आहे. मात्र भुयारी मार्गातील रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यास उपयुक्त असल्याचं दिसून आलंय. हा भुयारी मार्ग सुरू झाल्यानंतर या भुयारी मार्गातून कोकणाकडे जाणाऱ्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होऊन पहिल्या भुयारी मार्गातून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होणार आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 कशेळी घाटाला पर्यायी हा भुगावचा कातळी भुयारी मार्ग चालू झालेला आहे. एक भुयारी मार्ग आपण पाहतो, ते रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला होता. दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ 26 जानेवारी म्हणजे उद्याला होणार आहे अशा पद्धतीची चर्चा झाली. मात्र आतमध्ये व्हेंटिलेशनचं काम अपूर्ण आहे. या कडेला भुयाराच्या जे काही बॅरिकेडिंग करायचे असतात ते काम अपूर्ण आहे. आतले जे काही 4 युटर्स आहेत त्याचं काम अपूर्ण आहे. वरून पाणी गळत आहे. हे जे अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हा भुयारी मार्गाला जेव्हा भूमग लावून जे काम करण्यात आलं तेव्हापासून हे पाणी गळत आहे, ते आजही तसंच आहे. पुष्कळसं काम अपूर्ण आहे. जे आपल्याला त्याच्यामध्ये विद्युतीकरणाचा भाग आहे तो आता कुठेतरी 80% पूर्ण झालेला दिसून येतो आहे. एकूणच 26 जानेवारी 2025ला कशेळी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाचा शुभारंभ होईल दुसऱ्या, असं जे काही सांगितलं जात होतं ती वस्तुस्थिती आता या क्षणी तरी दिसून येत नाही. उद्या 26 जानेवारी आहे आणि येत्या 10-15 दिवसात केवळ जे विद्युतीकरणाचं काम आहे, विद्युत प्रकाश झोतांचं काम आहे तेवढं पूर्ण होईल. व्हेंटिलेशनसाठी आतमध्ये आपण पाहतो 6 ते 10 वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्स तिथे लावलेले आहेत, ठेवलेले आहेत. ते अजून त्या तिथे त्यांना लावायचे आहेत. ते जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66चा हा दुसरा भुयारी मार्ग जो आहे हा त्यानंतर सुरू होईल अशी लक्षणं आहेत. उद्या 26 जानेवारीला हा भुयारी मार्ग वाहतुकीस खुला होण्याची शक्यता जराही दिसून येत नाही.
यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कुडोशी या ठिकाणी वाळू माफियांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. काही दिवसांपूर्वी या संदर्भात झालेल्या तक्रारीनंतर महसूल विभागानं नदीतून वाळूची वाहतूक केल्या जाणाऱ्या रस्त्यावर JCB मशीननं खड्डा खोदून ठेवला होता. मात्र माफियाने त्याच नदीतून त्याच ठिकाणी वाळू चोरीची नवी शक्कल लढवली आहे. महसूल विभागानं खोदलेला रस्ता मध्यरात्री बुजवायचा आणि अंधारा रात्री वाहतूक झाली की पुन्हा उकरून ठेवायचा असा उद्योग सुरू केला गेला आहे. महसूल विभागाला एका वाळू माफियानं हैराण केलं असून महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ग्रामस्थांना ठोस कारवाईची अपेक्षा आहे. महसूल विभागानं पोलिसांच्या मदतीने रात्रीच्या वेळी वाळू चोरणाऱ्यावर धाड टाकून कारवाई करण्याची मागणी केली जाते. नवी मुंबई परिसरातील बांगलादेशींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे.
त्याच अनुषंगानं या बांगलादेशींवर कारवाई करण्यात येते. तुर्भे नेरूळ खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बांगलादेशी यांना ताब्यात घेण्यात आलंय. संबंधित बांगलादेशी अनधिकृतरित्या परिसरात राहत असल्याची माहिती पोलिसांना बातमीदारांच्या माध्यमातून मिळाली होती. त्या अनुषंगानं कारवाई करत संशयास्पदरित्या आढळलेल्या 365 नागरिकांची तपासणी केली असता यामध्ये 7 नागरिक बांगलादेशी असल्याचं आढळून आलंय. चोरट्या मार्गाने आपल्या भारतात प्रवेश करत गेल्या 5 ते 20 वर्षांपासून हे बांगलादेशी या परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली आहे. या नागरिकांनी बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड देखील तयार केलं होतं. लांजा तहसीलदार कार्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येणार असलेल्या पटांगणाचे डांबरीकरण झाल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. लांजा तहसीलदार कार्यालयातील पटांगणावर धुळीचं साम्राज्य होतं. आमदार किरण सामंत यांच्या आदेशानंतर कार्यालयासमोरील डांबरीकरण आता पूर्ण करण्यात आलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.